ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण जाणून घेणार आहोत श्रावणी गुरुवारची एक राजा होता राजाला दोन बायका एक आवडती होती आणि दुसरी होती ती आवडती होती आवडतीचे नाव पाट माधव राणी आणि नावडतीचे नाव चिमादेव नाव राणी होते त्या राजाला एक शत्रू होता त्याचे नाव नंदनवेश्वर होते तो क्षणी उडे बुडे क्षणी आता जाई क्षणी पाताळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता त्यामुळे राजा फार वाढत चालला एके दिवशी राजाने सर्व लोकांना बोलावून त्याला शोधायला सांगितले लोकांनी राजाला बरं म्हटलं त्याला जिकडे तिकडे शोधू लागले त्याच नगरात एक म्हतारीचा लेख होता तो आपल्या आईला म्हणू लागला आई आई मला भाकरी दे मी राजाच्या शत्रूला मारायला जातो मतारी म्हणाली बाबा तू गरीबाचा पोर चार पावलं पुढे जा झाडाआड ही वाळली भाकरी खा म्हणजे लोक तुला हसणार नाहीत पोरानं बरं म्हणून म्हटलं मतारीनं भाकरी दिली मतारीचा लेख भाकरी घेऊन निघाला सगळ्यांच्या पुढे गेला इतक्यात संध्याकाळ झाली सर्व लोक घरी आले त्यांना नंदनवेश्वर काही सापडला नाही तशी राजाला फार काळजी लागली पुढे फार रात्र झाली म्हातारीचा पोळ तिथेच राहिला पुढे मध्यरात्री काय झाले नागकन्या देवकन्या तिथे आल्या महालक्ष्मीचा वसा वसू लागल्या पोरानं विचारलं बाई बाई याने काय होत त्यांनी सांगितलं पडलं झडलं सापडत मनी चिंतलं कार्य पूर्ण होत इतकं ऐकल्यावर तोही त्यांच्या बरोबर वसा वसू लागला पूजा केली घागरी फुगल्या पहाटेच उत्तर पूजा केली जशी पहाटेची महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली तसा नागकन्या देवकन्यांनी आशीर्वाद मागितला तसा म्हातारीच्या पोरानं देखील मागितला तसा देवीनं दिला राजाचा शत्रू मरेल तुला अर्ध राज्य मिळेल अर्ध भांडार मिळेल माडीशी माडी बांधील नवल वाट नाव ठेवतील तो वैरी डावा पाय मस्तकी घेऊन उद्या राजाच्या अंगणात मरून पडेल असं म्हणून देवी अदृश्य झाली मतारीचा पोर घरी आला दुसऱ्या दिवशी राणी पहाटेच उठली बरसात आली राजाचा वैरी मेलेला पाहिला तिला फार आनंद झाला तशी तिने ही गोष्ट राजाला जाऊन सांगितली राजाने चौकशी केली मतारीचा पोर सगळ्यांच्या मागे होता त्याने त्याला मारलं असेल असे, असे लोकांनी राजाला सांगितले राजाने त्याला बोलावणं धाडलं म्हतारीचा पोर हा राजाच्या घरी आला त्याने राजाला विचारलं राजा राजा आळ नाही केला अन्याय नाही केला मला इथे का बोलवलं राजा म्हणाला बिहू नको माझा वैरी नंदमेश्वर कोणी मारला सगळे लोक तुझं नाव सांगतात याच काय कारण ते सांग पोर म्हणाला राजा राजा मी मारला नाही पण तो देवीच्या वन मेला राजा म्हणाला ही देवी कोणती तिला तू कुठे भेटलास पोर म्हणाला सगळ्यांच्या पाठी मागून निघालो तसेच त्यांच्या मागे राहिलो आणि थोडीशी भाकर ही झाडा मी खाली येता येता रात्र झाली तसेच झाडाखाली मी वस्ती केली रात्री नागकन्या देवकन्या तिथे आल्या त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला त्यांची मी चौकशी केली पुढे मी पूजा केली घागरी फुकल्या पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली सर्वांना आशीर्वाद दिला तसा मलाही दिला तुला आशीर्वाद काय मिळाला मला आशीर्वाद असा मिळाला राजाचा शत्रू मरेल तुला अर्धे राज्य मिळेल अर्धे भंडार मिळेल माडीशी माडी बांधील नवलवाट नाव ठेवेल असं म्हणून देवी अदृश्य झाली मग आम्ही उत्तर पूजा केली तातू घेऊन घरी आलो तो तुझं बोलवणं आलं राजानं हकीकत ऐकली आनंदी आनंद झाला तसेच पोराला दिलं दिलं माडीशी माडी बांधून दिली नवल वाट नाव ठेवले पुढे म्हातारीचा वागू लागला ही बातमी आवडत्या राणीला समजली राणीने नवल वाटाला धाडलं महालक्ष्मीचा वसा कसा म्हणून विचारले नवल तातू दाखवला तिला सांगितलं श्रावण मास येईल पहिली अष्टमी येईल त्या दिवशी सोळा सुतांचा तातू तेल हळद लावून करावा सोळा दुर्वा सोळा तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी ज्याला हा वसा घेणं असेल त्यानं तातूची पूजा करावी तात हातात बांधावा दुसरी कहाणी चतुर्थी ती, आणि तिसरी चतुर्दशीला करावी याप्रमाणे दर श्रावण मासी करावे असा तिने वसा समजून घेतला आपले ते व्रत पाळू लागली पुढे एके दिवशी काय झालं राजा राणीच्या महाली आला सारी पाठ खेळू लागला राजाने राणीचा तातू पाहिला हे काय म्हणून विचारले राणीने तातूची हकीकत सांगितली राजा म्हणाला माझ्या घरी हारे बहू दोरे बहू कांकन बहू कळाचे बहू व्रताचे सूत तोडून टाक मला याची गरज नाही पुढे रात्र झाली राजा राणी निजली सकाळी दासी बटकी महाल झाडू लागल्या केरात त्यांना तातू सापडला दासीने तो तातू नवल वाटायला दिला त्याला राणीचा फार राग आला इतक्यात काय चमत्कार झाला तर त्याला नावडती राणी भेटली तिने तो तातू मागितला हा म्हणाला उतशील माचशील घेतला वसा टाकून देशील तिने सांगितलं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तसा तातू तिच्या हवाली केला वसा सांगितला पुढे श्रावण मास आला पहिली अष्टमी आली त्या दिवशी काय चमत्कार झाला देवी महालक्ष्मीने मतारीचे सुरू घेतले पाठ माधवराणीचे महाली गेली महालक्ष्मीची तिला आठवण आहे किंवा नाही हे पाहू लागली तो घरात कोठे काहीच तयारी दिसेना तेव्हा ती पाट माधव राणीला म्हणू लागली अग पाट माधव राणी पुत्राची माय आज तुझ्या घरी काय आहे राणीने उत्तर दिले आज माझ्या घरी काही नाही तेव्हा ती राणीला पुन्हा म्हणाली अग पाट माधव राणी पुत्राची माय म्हातारीला पाणी देशील तर तुझ्या राणीला पुरे होईल राणीने उत्तर दिलं मतारीला तांब्याभर पाणी दिलं तर माझ्या राजाला पुरणार नाही तेव्हा म्हातारीने पुन्हा पाट माधव राणीला हाक मारली अगं पाठ माधव पुत्राची माय म्हातारीला दही भाताची शिदोरी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल राणी म्हणाली म्हातारीला दही भाताची शिदोरी दिली तर माझ्या राज्याला नाही म्हातारीला राग आला तिने शाप दिला तो काय दिला चौथीच्या नाणी दाराडुरी करीत असशील अर्ध अंग बेडकाचं अर्ध अंग मनुष्याच अशी होऊन पडशील इतके राणीनं ऐकलं खदखदा हसली पुढे म्हातारी निघून गेली ती चिमादेव राणीच्या महाली आली इकडे तिकडे पाहू लागली तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसली एकीकडे पूजेचं साहित्य दिसले एकीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला तिने चिमादेव राणीला विचारले अग चिमादेव राणी पुत्राची माय आज तुझ्या घरी काय आहे तिने उत्तर दिले आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे तेव्हा म्हातारी म्हणाली कशाने ओळखावी कशाने जाणावी ती सकाळी कुवारीन झाली दुपारी झाली झाली संध्याकाळी बायको अशा तिन्ही कळा तिला पालटून दाखवल्या नंतर राणीने तिला घरात बोलवले नाव माखू घातलं पितांबर नेसायला दिलं चौरंग बसवायस दिला, दिला। राणीने नवलवाटाने तिची पूजा केली संध्याकाळ झाली देवीसमोर दोघे जण घागरी फुकू लागली तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला दुपाचा वास महाली आला तशी राजाने चौकशी केली शिपायांना हाक मारली नावड तिच्या घरी आवाज कशाचा येतोय तो तुम्ही पाहून या शिपाई नावड तिच्या घरी आले महालक्ष्मीचे दर्शन घेतले तसेच ते परतले राजाच्या महाली आले पाहिलेली हकीकत सांगितली तसा राजा म्हणाला मला तिथे घेऊन चला शिपाई राजाला घेऊन राणीकडे आले राणीने पंचायती उवळली तसेच राजाचा हात धरला मंदिरात घेऊन गेली सारी पाटा खेळू लागली खेळता खेळता पहाट झाली पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापूर तुला जाती जागती झाली तशी राणी आली म्हणाली माय मला आशीर्वाद दे महालक्ष्मी म्हणाली तुला आशीर्वाद काय देऊ राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी दाराडुरी करील अर्धे अंग बेडकाच अर्ध अंग मनुष्याच अशी होऊन पडेल तशी तिमा देवी राणीने तिची प्रार्थना केली तिला इतका शाप देऊ नये तसं देवीने सांगितलं की राजा तिला बारा वर्ष वनात तरी धाडेल असे म्हणून देवी अदृश्य झाली उजळल्यावर राजाने तिला रथात घातले वाड्यासमोर घेऊन आला पाट माधव घेऊन येतो आहे तिला तू ये तशी ती फाटक तुटक नेसली घाणेरडी चोळी अंगात घातली केस मोकळे सोडले कपाळी मळवट भरला जळता खापर डोकीवर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आली तो राजाने विचारले ओरडत किंचाळत कोण येत आहे भूत आहे की खेत आहे शिपायांनी सांगितले भूत नाही खेत नाही तुझीच राणी आहे तुला सामोरी येत आहे राजा म्हणाला तिला रानात नेऊन मारून टाका असा शिपायांना हुकूम दिला आणि आपण उठून महाली आला राजा राणी सुखाने नांदू लागली इकडे शिपायांनी पाट माधव राणीला राणात नेले तिला राजाचा हुकूम सांगितला राणी मुळमुळू रडवू लागली तसे शिपायाने सांगितलं बाई बाई रडू नको आम्ही तुझ्या हातचे खाल्लेले प्यायलेले आहोत आमच्या मारवत नाही म्हणून आम्ही तुला, तुला सोडून देतो पुन्हा तू त्या राज्यात काही येऊ नको असं म्हणाले राणीला तिथे सोडून दिलं आपण निघून नगरात आले नंतर ती तशीच फिरता फिरता एका नगरात गेली मदे ती तिथे कुंभाराच्या आळीमध्ये गेली तिथे नव्या राणीला नवा कळस घडवीत होते परंतु एकही कळस उतरे ना तेव्हा त्यांनी चौकशी केली नवा माणूस कोण आला आहे तोही सापडली त्यांनी पुढे ती कासाराच्या आळीत गेली तो तिथे नव्या राणीला नवा चोडा करीत होते पण एकही चोडा उतरेना तेव्हा चौकशी केली की नवा माणूस कोण आला आहे तेव्हा ही, ही सापडली लोकांनी तिला हकलून लावले तिथून निघाली ती सोनाराच्या आळीत आली तिथे नव्या राणीला नवा दागिना घडवित होते तो एकही दागिना उतरेना तेव्हा त्यांनी चौकशी केली की नवा माणूस कोण आला आहे तेव्हा ही सापडली त्यांनी तिला तिथून देखील हकलून लावलं तिथून निघाली साड्यांच्या आळीत गेली तो तिथे नव्या राणीसाठी नवी साडी विणत होते पण एकही साडी उतरेना पण त्यांनी चौकशी केली की नवा माणूस कोण आला आहे इकडे तिकडे पाहू लागले तोही सापडली मग तिला तिथून देखील हकणून लावलं पुढे ती रानात निघून गेली जाता जाता ऋषींची गुफा दृष्टीस पडली तिथे गेली तो ऋषी ध्यानस्थ बसले होते ऋषी स्नानाला गेले म्हणजे ही आपली झाड सारवण पूजेचं मांडून ठेवेल असं तिने बारा वर्ष सेवा केली ऋषी प्रसन्न झाले व म्हणाले इथे झाड सारवण कोण करत त्याने माझ्या समोर यावे तशी ती ऋषींच्या पुढे आली नमस्कार केला ऋषीने झाड सारवण कारण विचारलं तर ती म्हणाली अभय असेल तर सांगते ऋषींनी अभय दिला राणीने पहिल्यापासून हकीकत सांगितले ऋषींनी पोथ्या पुस्तक वाचू पाहिले तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असे समजले ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करून घेतली रात्री घागरी फुकल्या पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली तसा राणीने आशीर्वाद मागितला देवी रागावली होती ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली आता देवीने उशाप दिला या झाडाखाली सगळी तयारी कर पाय धुवायला पाणी ठेव चंदनाची उटी ठेव फराळाची तयारी कर कापुरी विडा ठेव वाळ्याचा पंखा ठेव त्या सगळ्यातला तुझ्या हाताचा वास येऊ लागेल राजा इथे आज उद्या येईल तहा नेला असेल त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध घेतील तेही सगळी तयारी पाहतील राजाला जाऊन सांगितलं नंतर राजा इथे येईल त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथे राजा आला थंडगार छाया पाहिली स्वस्त बसून विश्रांती घेतली नंतर पाय धुतले पोटभर फराळ केला पाणी प्यायला कापुरी विडा खाल्ला आत्मा थंड झाला होता मन प्रसन्न झालं होतं पुढे राजाने शिपायांना विचारले इथे मी पाणी प्यायलो फराळ केला विडा खाल्ला या सगळ्यातला पाट माधव राणीच्या हातचा वास कसा आला शिपाई म्हणाले अभय असेल तर सांगतो राजाने अभय दिले तेव्हा शिपाई म्हणाले आम्ही तिच्या हातचं खाल्लं प्यायलं आमच्या मारवलं नाही म्हणून आम्ही तिला सोडून दिले राजा म्हणाला असं असेल तर तिचा तुम्ही आसपास शोध करा शिपाई म्हणाले ऋषींच्या गुफा पाहिल्या तिथेही सापडली मग शिपायांनी राजाला जाऊन सांगितलं मग राजा, राजा गुफेत आला त्यांचे ऋषींचे दर्शन घेतलं ऋषींनी ओळखलं त्यांनी सगळी हकीकत सांगितले सा बोध केला राणीला नमस्कार करायला नंतर तिला राजाच्या केलं तसा उभयंतांनी ऋषींना नमस्कार केला ऋषींनी त्यांना आशीर्वाद दिला पुढे राजाने तिला रथात घातले आपल्या नगरीत घेऊन आला बाहेर रथ उभा केला राणीला निरोप पाठवला राजा पाट माधव राणीला घेऊन येतो आहे त्याला तू समोरे तशी राणी नहली माखली पितांब नेसली शाल जोडी पांघरली अलंकार घातले नगराच्या नारी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी समोर आली राजाने विचारलं वाजत गाजत कोण येत आहे नाग कन्या देवकन्या तसं शिपायाने सांगितलं नागकन्या नाही देवकन्या नाही तुझीच राणी तुला समोर येत आहे तेव्हा राजा पाटमाधव राणीला म्हणाला तू जर अशीच सामोरी आली असतेस तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते राजाने राणीला उचलून रथात घेतलं आणि दोघींसह वाजत गाजत नगरात आला सुखाने रामराज्य करू लागला जशी पाठ माधव राणीवर महालक्ष्मी माय कोपली तशी तुम्ही अम्मावर न कोपो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो तात्पर्य देवीची भक्ती सर्व सारख्याच भावाने करावी अडचणीच्या वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी व्रत उपोषणे करावी आणि मग बरे दिवस आल्यावर देवाला विसरावे हे चांगले नाही तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नम महा किंवा हर हर महादेव जरूर लिहा चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद